नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. निवडणुका या जवळ येत आहेत, मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे, रणशिंग फुंकलेले आहेत आणि शेवटी निवडणुकामध्ये हा रणधुमाळी होणार, त्याची सुरुवात झालेली आहे. आणि कोणी काही म्हणा, पण एक आहे की रस्त्यावर घराघरात प्रिन्स नावाच्या व्यक्तीला फिरण्याची जर वेळ कोणामुळे आली असेल तर ते भाजपच्या, होय भाजपच्या अर्चनाताई पाटील चाकूरकर चाकूरकर हे मुद्दाम सांगतोय कारण भाजपने उमेदवारी दिली आणि त्या चाकूरकरच्या सुनबाई आहेत म्हणून अनेकांचं पोटसूळ उठलं. परवा भाजपचे शहर आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष झाले. यावेळा नूतन जिल्हाध्यक्ष बसवराजजी पाटील यांनी अशा प्रकारचं मत व्यक्त केलं की आपल्या जिल्ह्यात भाजपचा स्ट्राईक रेट चांगला आहे, चार पैकी तीन जागा आपण मिळवल्या. यावर स्पष्ट वक्ते निर्भीड आमदार रमेश कराड म्हणाले, चौथी जागा ही आपल्या सर्वांच्या सामूहिक चुकीमुळे गेली. यातनं भाजपच्या लोकांनी चिंतन करणं गरजेचं आहे. उकाळ्या पाकाळ्या न काढता आत्मविश्वासानं एक निश्चित लक्ष, अमित देशमुख सारखं नाही की मला असं वाटतं, ते म्हणतात की आपल्याला जर महानगरपालिका जिंकायची असेल तर आपल्याला असं असं करावं लागेल. आणि एक युवा नेतृत्व की ज्यांना अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे, ते फार बेकार आहेत म्हणून दिली आहे का, फार कर्तृत्ववान आहेत म्हणून दिली आहे का, देशमुखाला फेवर करण्यासाठी दिली आहे. पण अमित देशमुखांच्या आपल्या अमित देशमुखाच्या विरोधात लातूर शहरामध्ये डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर आणि त्याचबरोबर अजित पाटील कव्हेकर हे जेव्हा एक होऊन सर्व टीमला कामाला लावून सर्वांना एकत्रित घेऊन विश्वासात घेऊन गटातटाचं राजकारण न करता, जुन्या नव्याचा वाद न करता, जेव्हा हम होंगे कामयाब पुरा है विश्वास याप्रमाणे ती भूमिका घेतील. त्यावेळा अमित देशमुख आणि त्यांच्या टोळीला सळो का पळो शिवाय पर्याय राहणार नाही. एका बाजूला जेव्हा पराभव दिसतो तेव्हा कन्फ्यूज करायचं, लोकांना संभ्रम निर्माण करायचा आणि अशा प्रकारची व परिस्थिती ही काँग्रेस लातूर शहराची झालेली आहे. आम्हाला आठवत आहे, होय, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांच्यामुळं भयमुक्त लातूर होण्यास सुरुवात झालेली आहे आता. कारण आम्हाला आठवत आहे एका दैनिकाच्या आणि एका साप्ताहिकाच्या शील दुकानाला थकबाकीसाठी शील ठोकायचं पाप, या पापाचे बाप अमित देशमुख तुम्ही नव्हतात का? तो अधिकारी येथून गेला, तिचा पटकन बदली झाली, तो गेला मुंबईला, ठ्याके खाल्ले. म्हणून घरघरी होणाऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा हा इशारा आहे, घाबरू नका.
मी मी latur vidhan sabha लढवून मी जिंकले नाही, विधानसभेत गेले नाही, पण लातूरकरांच्या मनातली दहशत पूर्णपणे मोडून तोच माझा विजय. मी माझ्या भाषणात, प्रत्येक माझ्या विधानसभेच्या भाषणात हेच सांगत होते की लातूर हे भयमुक्त राहायला पाहिजे. आपल्याला काय करायचंय, पालिकेला त्या भयमुक्तला आनंदमयी करायचंय. आता आपल्याला भय गेलंय, आता आता कोणी घाबरत नाही. घाबरता का?
सत्ता ही कुणाची बाप दादाची जागीर नसते, कोणीही ताम्रपट घेऊन जन्माला आलेलं नसतंय. धीरज देशमुखचा याच मतदाराने पराभव केला. तो निसटता आहे का कसा आहे, पराभव आहे. आणि अशोक चव्हाण यांच्या भाषेत बोलायचं झालं तर बाल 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 म्हणजे बाल बाल अमित देशमुख बचावले. आणि म्हणून उठ सूट उठ सूट लग्नात जा, नमस्कार. अहो नवरा नवरीला कधी असं कोणी नमस्कार करते का? हा पठ्ठ्या नवरा नवरीला आसमात करतोय. मित्र हो, निश्चित आपल्या पक्षाविषयी आपल्या नेत्याविषयी स्वाभिमान असायला हवा, पण हा स्वाभिमान ठेवत असताना आपण गांभीर्याने वागायला हवा. जो काय म्हणतात ना, रोग मशीला इंजेक्शन पकालीला. अरे मित्र हो, कानात डोळ्यात चार बोटाचं अंतर असतं.
काही भाडोत्री माणसं, उद्या तुम्ही मला म्हणाल तुम्हीही भाडोत्री म्हणू शकता, कारण आमची नैतिकता, आमचं जे चाललंय हे लोकांना विश्वास बसत नाही. सेरेबल माणसं, विचारसरणीच्या थापा आणि गप्पा मारणारी माणसं जेव्हा पटकन भूमिका बदलतात आणि टोकाची टीका करतात, कारण चाकूरकराला आयुष्यभर कधी कुणी नाव ठेवू शकलं नाही. अप्रत्यक्षरित्या चाकूरकरांचं नाव पुसण्याचं पाप ज्या माणसाने चाकूरकरांनी ज्यांना ज्यांना मोठं केलं त्या छोट्या हालचाली. मला या वेळा औरंगजेबाची आठवण येते. औरंगजेबाने आपल्या बापाला जेलमध्ये टाकायचं पाप केलं. दुर्दैवानं काही काँग्रेसमधली मंडळी जे अजूनही काँग्रेसमध्ये आहे आणि त्यांना भीती आहे की चाकूरकरच्या घरचं नेतृत्व जर मोठं झालं तर चाकूरकरांच्या नावाने चालणाऱ्या आमच्या दुकानदाऱ्या ह्या बंद पडतील. म्हणून मित्र हो, आत्मविश्वास महत्वाचा आहे. मला आठवत आहे पालकमंत्री राजे भोसले म्हणाले होते, तुम्ही वाघीण आहात. मी सुद्धा पराभूत झालो होतो, आज मी महाराष्ट्राचा बांधकाम मंत्री आहे. आणि त्याच जिद्दीनं, त्याच आत्मविश्वासानं, अहो एक महिला असताना किती मरमर करायची, एक दिवस घरात बसून नाही, चटकान बिलकुल लोकांच्या सुखात दुखात, कार्यक्रमात, उद्घाटनाला, लग्नाला, सांत्वनाला, आणि एवढाच नाही दिल्लीला गेले विकासाचे प्रश्न मांडले, अमित शहाकडे गेले विकासाचे प्रश्न मांडले, नंतर काल परवा आपल्या कोल्हापूरला गेले आरोग्य मंत्र्याकडे प्रश्न मांडले. फक्त एकाच ध्यास, लातूरकरांचा विकास. मग काही लोकांना हे न बघवतेपणे कानात आणि डोळ्यात चार बोटाचा अंतर असतो. मग कोणतरी म्हणायचं बॅगासाठी चालू आहे, कोणतरी म्हणायचं लिफाफ्यासाठी चालू आहे. पाप लागेल पाप. आणि हे याच देही याची डोळा फेडावा लागता. आपण आपल्या माणसाच्या चुका होत असताना सकारात्मकतेनं पाहणं गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी नकारात्मकता नकारात्मकता मी म्हणणार नाही. पत्रकारांनी एकाच नेत्याची बाजू घ्यावी, कारण नेतेच जर सरड्यासारखे रंग बदलणार असतील, नेतेच जर औशामध्ये वेगळी भूमिका घेणार असतील, नेतेच जर निलंग्यामध्ये वेगळी भूमिका घेणार असतील, नेतेच जर अहमदपूरमध्ये वेगळी भूमिका घेणार असतील, नेतेच जर उदगीरमध्ये संजय हा बनसोडे आहे म्हणून त्याला सन्मान नाही, पण बाबासाहेब हे पाटील आहेत आणि आपलीच प्रतिमा होते, आपलीच वैरी. अहो लवेकरांना या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माणसाने दिलीपराव डीडीआरने यांनी पाठवला होता बाबासाहेबाचं रेकॉर्ड जप्त करा म्हणून. म्हणून कसं कोण वागतंय, कसं कोण बोलतंय याही पेक्षा आम्हाला विश्वास आहे. डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर एक संयमी नेतृत्व, सुसंस्कारित नेतृत्व. कधीतरी कुठंतरी शैलेश पाटलाचा कुठला तरी दहा वर्षापूर्वीचा विषय काढायचा आणि टाकायचा. आम्हाला तुमचे लय विषय काढता येते, आम्हाला उकंदा उकरायचा नाही. वारकाचा उकंदा उकरल्यावर फक्त फक्त केसच केस निघत असतात. म्हणून आम्हाला गोपीनाथराव मुंडेच्या त्या ओळीची आठवण करून द्यायची आहे की विलासरावजींनी आम्हाला तुम्हाला पाडण्यासाठी मदत केली होती. मित्र हो, जय जवान जय किसान कारखाना त्या बसवराज पाटलाला हम तो डुबे है सनम तुमको लेके डुबेंगे म्हणून हे पाप कोण केला होता? आम्हाला जास्त विचित्र वागायची गरज नाही. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. आपले सोशल मीडियाची टीम त्यांनी निश्चित नेतृत्वाची बाजू घ्यायला हवी. आम्ही जर उद्या म्हटलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस किती चांगली आहे, ते शक्य नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी भाजपच मानणार, राहुल गांधी हे काँग्रेसचीच बाजू मांडणार. आणि कुणाला काही वाटू द्या हो, काय भाजपच्या कार्यकर्ते काही लोकांनी केले असेल गडबड, नेत्यांनी केले असेल गडबड, पण भाजपचं नाव, मोदीचं नाव, शहाचं नाव, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसाचं नाव आणि त्यानंतर पक्षाचे कार्यकर्ते, नेते नाही पक्षाचे कार्यकर्ते. मला आठवत आहे, मला विचारलं होतं काही नेत्यांनी, काय होणार लातूरचा, मला अर्चना पाटील निवडून येणार जर तुम्ही विरोध नाही केला तर. ते म्हणजे कस काय, आम्ही कशामुळे विरोध करणार? कारण उद्या अर्चना पाटील चाकूरकर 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 या मोठ्या झाल्या तर तुमचं भवितव्य अंधकारमय आहे, म्हणून तुम्ही त्यांना करणार. मला आठवत आहे अर्चना पाटील चाकूरकरामुळं औशातलं काँग्रेसचं महत्व, भाजपचं महत्व वाढलं, निलंग्याचं वाढलं, रेणापूरचं वाढलं. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना अर्चना पाटील चाकूरकर यांनी कुणाबद्दल अपशब्द काढला, कुणाची मान खाली होईल असं केलं. अहो अवसान जेव्हा वारडा वारडात भारताच्या गृहमंत्र्याला शिवराज पाटील चाकूरकराला फिरवलं तेव्हा आम्ही म्हणलो का शिवराज पाटलाला फरफटत नेलं? अरे सून कुणाची? शिवराज पाटील चाकूरकरांची. का? शिवराज पाटील चाकूरकर एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, जर पंतप्रधानाकडे गेलं, दोन मुली नाता आहेत, जावई आहेत, घेऊन गेलं, गुन्हा केला. अरे कपडे बदलले असेल का पक्ष बदलता? दिवसा वेगळा पक्ष, दुपारी वेगळा पक्ष, संध्याकाळी वेगळा पक्ष. कधी आमच्याकडे पैसा आहे आणि कधी काळी देवेंद्र फडणवीस यांना विलासराव देशमुखांनी खूप मदत केली म्हणणारे तुम्हीच ना. आणि म्हणून आम्हाला ठाम विश्वास आहे हे लातूर शहरामध्ये कितीही काँग्रेसनं आदळआपट केले, अर्चना पाटील चाकूरकर असतील, अजित पाटील असतील, मंडळ पदाधिकारी असतील आणि लातूरच्या अठरा पगड जातीच्या कार्यकर्त्यांना, जनतेला सुरक्षितता हवी, भयमुक्त लातूर हवं. ते भयमुक्त सत्ता डाकू, दरोडेखोर, चोर, लुटारीकडून नाही, ते भय म्हणजे नेत्याकडून. कारण पोलीस, अहो किती शर्मेची गोष्ट आहे, एखादा पोलीस अधिकारी फौजदार माझी बदली करा म्हणतो, मला नको म्हणतो, आणि जेव्हा त्याच्या समर्थनार्थ एखादा आमदार नाही नाही हे पोलीस अधिकारी फार चांगले, फौजदार फार चांगले आहेत का, वेळेवर हप्ते देतात म्हणून चांगले आहेत का? मला विषयांतर करायचं नाही, पण जाणीवपूर्वक सुडाचं, अक्षाचं, जातीयतेचं, देशाचं आणि कुठेतरी कधीतरी चाकूरकरांना मान खाली घालायची, हे पाप करू नका, शाप लागल्यास राहणार नाही. मी भावनिक बोलत नाही, मी अत्यंत गांभीर्यानं म्हणतोय. होय होय होय, अर्चना पाटील चाकूरकरामुळं शेवटच्या सभेत अमित देशमुखचा तोल गेला होता आणि तोल पळून गेल्यानंतर काही आमच्याच मित्राला सांगून नाही नाही मी असं बोललो नाही म्हणतात. मित्र हो, कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर असतंय. मी बोललो, मी एखाद्याच्या नावानं सांगून बोललो, माझेही काही काळ चाकूरकरांचं एखाद्या विषयावर जमलं नसेल. ऑनरेबल, रिस्पेक्टेबल, देवतुल्य, ऋषीतुल्य शिवराज पाटील चाकूरकर, ज्यांना एक लेखक, ज्यांना एक संत, एक ऋषीतुल्य म्हणून व्यक्ती बघत असताना त्यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, काय अर्चना या शब्दाचा अर्थ विचार करत असताना त्या लातूरकरांच्या ताई म्हणून व्यापारी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, युवक असतील, हम होंगे कामयाब, पूरा है विश्वास. कुठं छोटे भाई सो बडे भाई सो बडे भाई, छोटे भाई सो सुभान अल्लाह. आणि दुर्दैवानं आत्ताशी घराच्या बाहेर निघत आहेत. थोडं धीर धरा, जरा धीर धरा. हे वागणं बरं नव्हा. कडीला छेद देण्याचं काम कराडानी केलं म्हणजे भाजपनं केलं, भाजपनं केलं म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलं, रमेश कराडाच्या कर्तृत्वानं केला. म्हणून कुणी काहीही म्हणो, उकाळ्या पाकाळ्या काढून कधीचे तरी विषय काढून बदनाम करण्याचं पाप निश्चित सोशल मीडिया आता काय भजन करणार का गुणगान करणार? ते ते कथेमध्ये पूज्यश्री आपले मिश्राजींच्या कथेत ठीक आहे, राम वही है, कृष्ण वही है, फिर पांडुरंग वही है, हे इथं जमत नसतं. आणि ताई लोक खूप हल्ला करतील, खूप बोलतील, बिनबुडाचे आरोप करतील, नाही नाही ते विषय उकरून काढतील. संयम, निर्धार, आत्मविश्वास आणि तुमचा तर साईबाबावर, परमेश्वरावर विश्वास आहे, तुम्हाला हनुमानजीवर विश्वास आहे, ग्रामदैवत सिद्धेश्वरावर विश्वास आहे, सुरक्षा बाबावर तुमचा विश्वास आहे. म्हणून एकाच लक्ष महानगरपालिका. आणि पुन्हा एकदा सगळेजण मिळून एक दिलानं एक मनानं, एकट्या अर्चनाताई चाकूरकर या काही करू शकणार नाहीत. लातूरकरांचा आवाज, ही शक्ती उभा केली लातूरकरांनी. तुम्ही ढान वाजवा, ढोल वाजवा, डाव्या हातात हात द्या, उजव्या हातात हात द्या आणि काय बी करा. मला म्हणतात तुम्ही डीपी का क्लोज केली? अरे नाईन्टी मारून डीपी करणाऱ्यांना काय बोलावं लागेल मित्र? तसाच पेड माणसं, मी नोकर आहे, मला हे बोलायचंय, मी सुपारी घेतली अ उमेदवाराची, उदाहरणादाखल कोणी तर म्हणेल अर्चना पाटलांनी किती पैसे दिलेत, किती दिवस पुरणार आहेत. मित्र हो, अरे बापानं दिलेलं कुणाला पुरत नाही, देणारा वरचा असतो ना छप्पर फाडून देतो. आमच्यावर असाच एकदा मागा असा बोलला गेला होता की ह्यांची बारकी गाडी आणि ह्यांच्या बंगल्याची. अहो मला बंगला नसताना माझ्या बंगल्याची चौकशी करा म्हणणार होते. माझा बंगला हा माझ्या नावानं आहे, दुसऱ्याच्या नावानं नाही. माझी गाडी दुसऱ्याच्या नावानं आहे, कारण माझं वय वर्ष सत्तर असल्यामुळं माझ्या मिळत नाही. अरे कफन रखो फकीर हो, खाली हाथ आया हूं खाली हाथ जाना है, जिसे लेके जाना है उन्होंने सोचना. म्हणून Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा, व्हायरल करा, शेअर करा आणि घराघरापर्यंत, मना मनापर्यंत महाराष्ट्रात हा आवाज जाऊ द्या. होय, हे निर्भयता डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी आणली. मग त्याला साथ देणारे लातूरातले हजारो लोक आणि लाखो मतदार जबाबदार आहेत. न जात पर न पात पर.
हुकुमशाही मुक्त करने की बात पर हे सगळं घडत आहे. घडवूया आणि वाईट सगळं जे आहे ते रोखून धरूया. जुने जाऊ द्या, मरणा लागून जाळून किंवा पुरणी टाका. आणि पुन्हा एकदा विनंती, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. नम्रतापूर्वक विनंती, सबस्क्राईब करा. धन्यवाद.